नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या HARSHAL WAYLE GRAPHICS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो आता गुरुपौर्णिमा जवळ येत आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला बॅनर डिझाईन किंवा व्हिडिओ एडिटिंग करायचे आहे, तर त्यासाठी लागणारे तुम्हाला खूप सारे मटेरियल, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ आपला पूर्ण बघा. आणि भावांनो आपण व्हिडिओमध्ये जे काही सर्व मटेरियल दाखवलेलं आहे तर त्यांना आपण पासवर्ड दिले आहे. आणि भावांनो तो पासवर्ड आपला दोन स्टेपमध्ये आहे, तर तो पासवर्ड भावांनो व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकता, तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. तर भावांनो चला आता जरा वेळ न घालता आपण कोणतं कोणतं मटेरियल दिलंय तर ते पुढे व्हिडिओमध्ये आपण बघू चला. तर भावांनो बघू शकतो आपण Gurupornima Special Material असा फोल्डर दिलेला आहे. तर भावांनो त्या फोल्डरमध्ये तुम्हाला मी चार फोल्डर दिलेले आहेत. तर आपल्या पहिल्या फोल्डरमध्ये भावांनो आपण बॅकग्राऊंड दिलेले आहेत. तर भावांनो बघू शकता एकदम कडक आणि खतरनाक असे बॅकग्राऊंड दिलेले आहेत भावांनो. तर भावांनो हे बॅकग्राऊंड आपल्याला तुम्हाला मी बारा बॅकग्राऊंड दिलेले आहेत. तर भावांनो सेकंड फोल्डर आहे तर तो गुरुपौर्णिमेचा आहे. तर भावांनो असं बघू शकता पूर्ण एकदम पी एन जी फॉर्मॅटमध्ये भावांनो तुम्हाला दिलेलं आहे मी. तर भावांनो बघू शकता एकदम कटआउट करून एकदम प्रॉपरली कटआउट करून पी एन जी फॉर्मॅटमध्ये भावांनो सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे मी. तर भावांनो बघू शकता आपला जो तिसरा फोल्डर आहे तर तो तोरण म्हणून दिलेला आहे. तर भावांनो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपले कशा प्रकारे काय तुम्हाला मी तोरण दिलेले आहे, एकदम प्रॉपरली कटआउट करून एकदम पी एन जी फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत भावांनो. तर भावांनो याच्यासाठी नक्कीच एक लाईक बनतो भावांनो व्हिडिओला. आणि भावांनो पुढे तुम्हाला मी असे घंटे वगैरे पण दिलेले आहे. तर बघू शकता भावांनो एकदम प्रॉपरली तुम्हाला पूर्णपणे पी एन जी फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे. बॅकग्राऊंड वगैरे रिमूव्ह करायचं तुम्हाला काहीच गरज नाही, पूर्णपणे बॅकग्राऊंड रिमूव्ह करून दिलेलं आहे. आणि भावांनो आपला चौथा फोल्डर आहे तर तो फुल म्हणून दिलं, तर त्याच्यामध्ये भावांनो आपण असं फुलांचे पी एन जी दिलेले आहेत. तर भावांनो हे तुम्ही जेव्हा आपण गुरुपौर्णिमेचे डिझाईन करतो तर हे पायथ्याशी ठेवू पायथ्याशी यूज करतो किंवा आपला जो गुरुपौर्णिमेची कॅलिग्राफी असेल तर त्या कॅलिग्राफीच्या वरती सुद्धा यूज करू शकतो. आणि भावांनो याच्यामध्ये आपण अजून काही तुम्हाला भावांनो असं अगरबत्तीचं सुद्धा दिले आहे, दिवा वगैरे पण दिलेलं आहे.
तर भावांनो बघू शकता एकदम प्रॉपरली भावांनो कटआउट करून पी एन जी फॉर्मॅटमध्ये दिलेले आहे. आणि भावांनो आणि भावांनो बघू शकता तुम्हाला मी अशा प्रकारे काही कॅलिग्राफी सुद्धा दिलेली आहेत. तर भावांनो बघू शकता एकदम प्रॉपरली भावांनो तुम्हाला कॅलिग्राफी सुद्धा दिलेली आहेत मी. तर भावांनो अशाच प्रकारे मटेरियलसाठी तर तुम्हाला मटेरियल आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर भावांनो अशाच मटेरियलसाठी किंवा आपल्या डिझाईनचा फुल ट्युटोरियल व्हिडिओसाठी तर आताच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि भावांनो आपल्या मराठी माणसाला असंच सपोर्ट करत राहा.